आज आमलकी एकादशी आहे, मंगळवार, आणि मस्त असा मिसळचा बेत आहे. ही दुधातली मिसळ आहे. कट छान आलेला आहे बघा दुधाला, सॉरी मिसळला. आणि हे दूध, दुधात मसाला वगैरे घालून असं त्याच्या रेसिपी मी अनेक वेळा टाकलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही ते चॅनलवर जाऊन. हे बघा दुधातली मिसळ आहे. आणि मस्त आता मिसळचा नाश्ता करून आजचा दुपारचा बेत तर इतका जबरदस्त आहे, बघायला विसरू नका. म्हणजे पूर्णच टाकणार आहे एकत्र पूर्ण दिवसाचा व्हिडिओ. आजची सगळे अपडेट या व्हिडिओत असणार आहे छोटी छोटी. ओके बाय. चला आम्ही नाश्ता करून घेतो, तुम्ही चहा पिऊन घ्या. Okay bye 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 bye.
आज Ekadashi आहे, सकाळचा नाश्ता मिसळ झाला होताच. तर हे उपवास आहे त्यांच्यासाठी, तिघा चौघांचा आज उपवास आहे, त्यांच्यासाठी ते ही खिचडी केलेली आहे. हे ज्यांचे जेवण आहे त्यांना चपाती भाजी. आता ह्या आजी आजोबांचा डबा आहे, ही चपाती भाजी. बाकीचे खिचडीवाले थोड्या वेळाने येणार आहेत. हे एकांच आजोबांचा चपाती भाजीचा डबा भरला आहे आणि आजींचा चपाती खिचडी आणि केळं द्राक्ष असं त्यांचा फराळ आहे एकादशीचं. अशा प्रकारे सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. हे विभूते काकांचा डबा भरून ठेवलेला आहे, मेथीची भाजी आहे आजच्या डब्यात आणि हे सगळं. ओके, नंतर आणि जरा दोन डबे, दोन तीन डबे वाढणार आहेत. फोन आलाय तसा, पैसे जमा झाल्यानंतर मग विचार येतो. त्यासाठी भरितासाठी वांगी हे करून ठेवलेले, तुकडून ठेवलेले आहेत. नंतर भाजी कमी पडणार आहे, त्यामुळे वांग्याचं भरीत पण होणार आहे. ओके.
मसाले ताक आहे आता दुपारचा मेनू. आंबा आज पहिल्यांदाच खाणार आहे. ही सगळी काल खाऊन बसलेत फलटण, आज मी पहिल्यांदा खाणार आहे आंबा. मस्त मस्त कोणाला पाणी सुटले तरी चला. हे मेथीची भाजी आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलेलंच होतं, कारण की मेथीची भाजी कमी पडणार असं वाटलेलंच होतं.
Like picture.
एवढी भाजी आम्ही चौघं वाटून खाणार आहे, त्यामुळे भरीत त्यांना पण थोडं भरीत, मेथीची भाजी थोडी, कोबीची भाजी थोडी, असं सगळं दिलेलं आहे. कमी पडेल ते ना. आणि आता हे असं आजचं जेवण आहे. चला आता मी जेवून घेतो. आमटी काय सकाळची जराशी मिसळमधली थोडी मटकीची आमटी राहिलेली आहे, त्याच्यातच खाणार आहे आम्ही.
Let's eat picture now.
भागवाभागी चालले. Okay bye.
Hi, good afternoon friends. आज सकाळची दुधातली मिसळ केलेली बघितलं. त्यापूर्वीच दुधाच्या मिसळचा मी व्हिडिओ बरेचदा 2-4 वेळा तरी टाकलेलाच आहे. दुपारच्या मेनूमध्ये भाकरी, हापूस आंबा आणि मेथीची भाजी, वांग्याचं भरीत, मटकीची आमटी, भात, मसाले ताक असा जो बेत होता तो कसा वाटला तो नक्की सांगा.